पण आता झटणार पण आता झुकणार कधीच नाही लढणार.
देखा नाही हुआ. रितेशची ऍक्टिंग कशी वाटली? पहिली गोष्ट म्हणजे सिद्धांत, तू जेव्हा चड्डीत होतास आणि कदाचित अजूनही चड्डीत आहेस, तेव्हा रितेश भाऊ आहेत ना, त्यांनी आपलं करिअर बनवून झालंय. तुझ्यासारख्या छप्पन्न लोकांना ते लांबून असे टाटा करणार, जवळ पण उभा नाही करणार. तर त्यांना रितेश भाऊ बोल किंवा काहीतरी इज्जत दे. रितेश तुझा मित्र नाही येतो भाऊ, पहिली गोष्ट. विलासराव देशमुखांचा मुलगा येतो, त्याला इज्जत दे जरा. आणि दुसरी गोष्ट, तो खूप चांगलं करतोय, जे काय करतोय ते मला पर्सनल लेवलला आवडतंय. त्यांच्या पद्धतीने तो पहिला, त्यांचा पहिला बिग बॉसचा शो आहे आणि ते व्यवस्थित करतात, काही विषय नाही आहे तो. बाकी सगळं व्यवस्थित आहे, फक्त काय त्याला आता इज्जत दे, थोडी इज्जत दे बाई. आपला कसं माहिती आहे का, मराठी ऍक्टर आहे आणि ह्या तो ज्या लेवलला आहे तो आता बिग बॉसमध्ये अक्षय कुमारला आण, कंगना रनौतला आण, ह्याला आण, त्याला आण, सलमान भाऊंचा खास आहे, म्हणजे तो क्वै- त्याचा धबधबा आहे बॉलिवूडमध्ये सुद्धा. त्याला इज्जत दे, चिडू नको, चिडू नको. काय रितेश तुझा मित्र आहे का? चिडू नको म्हणे. आजच्या गावात डुक्कर चांगलेच रे रितेश भाऊ, त्यांचा नाद नाही. रितेश बघ, रितेश देशमुख ही व्यक्ती आहे ना भावनो, चांगली आहे. त्यांचे.